Dapoli Murud मार्गावर तरुणांची हुल्लडबाजी बघायला मिळाली. भर रस्त्यामध्ये भरधाव कार पळवली आणि पर्यटकांच्या जीवाशी मात्र या तरुणांनी खेळ केलाय. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला या तरुण पर्यटकांनी भर रस्त्यामध्ये भरधाव वेगानं गाडी चालवत अन्य पर्यटकांना त्रास दिलाय. या तरुणांनी हुल्लडबाजी करत समोरून येणाऱ्या वाहनांना हुलकावणी देण्याचा सुद्धा प्रयत्न केलाय. पर्यटकांनी या तरुणांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर हुल्लडबाज तरुणांनी ही दृश्य आपण पाहतोय रत्नागिरीतील आहेत. या हुल्लडबाज तरुणांनी इतर गाड्यांना कट मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भरधाव वेगानं ही रस्त्यावर गाडी चालवलेली आहे. याचा त्रास हा इतर पर्यटकांना झालेला आहे. त्यामुळे इतर पर्यटकांनी या तरुणांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तर हे तरुण गाडीबाहेर डोकावून वाहनांना हुलकावणी देण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केलाय आणि अत्यंत भरधाव वेगानं ही गाडी चालवलेली आहे. त्यामुळे या पर्यटकांवर, या तरुणांवर कारवाई करावी अशी मागणी आता इथल्या पर्यटकांनी केली आहे. तर रत्नागिरीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कोकणामध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक आलेले आहेत. त्यातच या तरुण हुल्लडबाज तरुणांनी इतर पर्यटकांना त्रास देण्याचा प्रयत्न केलाय. भर रस्त्यामध्ये अत्यंत वेगानं ही गाडी चालवलेली आहे. सोबतच इतर गाड्यांना कट मारण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. सुदैवानं यात कोणताही अपघात झाला नाहीये. मात्र या हुल्लडबाज तरुणांवर कारवाई करावी अशी मागणी आता इथल्या पर्यटकांनी केली आहे. त्यामुळे रत्नागिरी पोलीस काय कारवाई करतात हे बघावं लागेल.